नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, घरकुल योजनेतील लाभार्थ्यांना म्हणजेच ज्यांना घरकुल मंजूर झालेला आहे अशा घरकुल योजनेतील लाभार्थ्यांना शासनातर्फे घरकुल बांधण्यासाठी 5 ब्रास मोफत वाळू दिली जाते. या संदर्भातील महत्त्वाची माहिती चालू असलेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये विधान परिषदेमध्ये राज्याचे महसूल मंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलेली आहे. तर त्यांनी विधान परिषदेमध्ये काय नेमकी माहिती दिलेली आहे, कशा पद्धतीने आपल्याला मोफत वाळू ही मिळणार आहे, काय नेमकं त्यांनी म्हटलेलं आहे, चला जाणून घेऊयात. पण तत्पूर्वी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला आपल्या आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्र हो, सर्वप्रथम राज्याचे महसूल मंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी चालू असलेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये विधान परिषदेमध्ये घरकुल लाभार्थ्यांना 5 ब्रास मोफत वाळू देण्यासंदर्भात काय नेमकी माहिती दिलेली आहे हे सर्वप्रथम जाणून घेऊया. त्यानंतर 5 ब्रास मोफत वाळू मिळण्यासाठी आपल्याला नेमकं काय केलं पाहिजे या संदर्भात देखील माहिती जाणून घेऊयात. पण सर्वप्रथम महसूल मंत्र्यांनी काय नेमकी माहिती दिलेली आहे पहा.
तर घरकुलांना राज्यातले जे आता 20 लक्ष घरं आपल्याकडे आले, जुने काही घरकुल बांधकाम पेंडिंग आहे आणि पुन्हा 10 लक्ष घरं राज्यामध्ये येणार आहे. प्रधानमंत्री आवास योजनेच्या स्कीम येणार आहे. त्यामुळं आपण आता निर्णय घेतलेला आहे की ज्या ग्रामपंचायतीमध्ये, ज्या नगरपंचायतीमध्ये, ज्या भागामध्ये वाळू घाट आहे, नदी नाल्यावर वाळू उपलब्ध आहे, EC असो की EC नसो, पर्यावरण मंजुरी असो की पर्यावरण मंजुरी नसो, घरकुलांना तुम्ही 5 ब्रास रेती तहसीलदारनी 5 जनरेट करून, तहसीलदारनी महाखनिजच्या ऑनलाईन पोर्टलवरनं पास त्या ठिकाणी जनरेट करायची, ती वाळूची पास घरकुलाला घरोघरी पोहोचून द्यायची आमच्या तलाठ्यामार्फत. आणि आमचा तलाठी तो पास घरी पोहोचून देईल 5 ब्रासची. आणि त्या घरकुल मालकांनी आपल्या ग्रामपंचायतच्या जवळच्या रेती घाटावर ती घ्यायची, नसेल तर बाजूच्या तालुक्यातनं घ्यायची. तहसीलदारनी त्याला आयडेंटिफाय करून द्यायचं कुठून वाळू उचलायची. हा एक निर्णय आपण घेतला.
आता मित्र हो, महसूल मंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला घरकुल जर मंजूर झालेला असेल तर शासनातर्फे 5 ब्रास मोफत वाळू जी आहे ती दिली जाणार आहे आणि 5 ब्रास मोफत वाळू मिळण्यासाठी तलाठ्यांकडून घरपोच तुम्हाला पासेस जे आहेत ते दिले जाणार आहेत. आता 5 ब्रास मोफत वाळू मिळण्यासाठी जे घरपोच पासेस तुम्हाला दिले जाणार आहेत. आता मित्र हो, महसूल मंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला घरकुल जर मंजूर झालेला असेल तर शासनातर्फे 5 ब्रास मोफत वाळू जी आहे ती दिली जाणार आहे आणि 5 ब्रास मोफत वाळू मिळण्यासाठी तलाठ्यांकडून घरपोच तुम्हाला पासेस जे आहेत ते दिले जाणार आहेत. आता 5 ब्रास मोफत वाळू मिळण्यासाठी जे घरपोच पासेस तुम्हाला दिले जाणार आहेत, त्यासाठी तुम्हाला नेमकं काय करायचं आहे, तर तुम्हाला जर घरकुल मंजूर झालेला असेल तर तुम्हाला महाखनिजच्या वेबसाईटवरती सर्वप्रथम 5 ब्रास मोफत वाळूसाठी ऑनलाईन अर्ज करायचा आहे आणि तुम्ही 5 ब्रास मोफत वाळूसाठी ऑनलाईन अर्ज केल्यानंतर तुमच्या अर्जाला मंजुरी मिळाल्यानंतर तहसीलदारांकडून ती मंजुरी तुम्हाला दिली जाईल आणि तहसीलदारांकडूनच तुम्हाला पासेस जे आहेत ते पुरवले जातील. तहसीलदारांकडून ते तुमच्या गावातील तलाठ्यांमार्फत तुमच्यापर्यंत 5 ब्रास मोफत वाळूचे पासेस जे आहेत ते पुरवले जातील. तर अशा प्रकारे मित्र हो, तुम्हाला जर घरकुल मंजूर झालेला असेल तर तुम्ही देखील 5 ब्रास मोफत वाळूसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुमच्या जवळच्या CSC सेंटरवरती किंवा इंटरनेट कॅफेवरती जाऊन महाखनिज या वेबसाईटवरून तुम्हाला सर्वप्रथम 5 ब्रास मोफत वाळूसाठी अर्ज करावा लागेल. तर अशा प्रकारे मित्र, ही होती आपल्यासाठी महत्त्वाची आणि उपयुक्त अशी माहिती. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.